नमस्कार, तुमचे स्वागत आहे KSG classy food या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण करणार आहोत जाळीदार, अजिबात चिकट न होणार असा हा ढोकळा. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया रेसिपीला. 1 कप पाणी घेऊ. त्यात 1 टेबलस्पून पिठी साखर, चवीनुसार मीठ, 1 टीस्पून तेल, 1 टीस्पून लिंबाचा रस, सर्व एकत्र करून घेऊया. आता एका बाउलमध्ये 2 कप बेसन चाळून घेऊया. त्यात आपण तयार केलेले पाणी थोडे थोडे ॲड करून मिक्स करून घेऊया. व अशी कन्सिस्टन्सी येईपर्यंत पाणी ॲड करूया. तयार पीठ 10 मिनिटं झाकून ठेवूया. आपण ज्या भांड्यात ढोकळा करणार आहोत त्याला तेल लावून घेऊया. आता झाकून ठेवलेल्या पिठामध्ये 1 टीस्पून बेकिंग सोडा ॲड करून पीठ चांगले फेटून घेऊया.
रेडी बॅटर भांड्यामध्ये ओतून घेऊ व ते भांडे हलके टॅप करून घेऊ, जेणेकरून पिठामध्ये बुडबुडे राहणार नाहीत. कुकरमध्ये 1 इंचभर पाणी ओतून त्यात स्टँड ठेवावे आणि कुकरची शिट्टी व रबर काढून 10 मिनिटं कुकर प्रीहीट करण्यास ठेवावा. बेकिंग सोडा घालून मिक्स केल्यानंतर लगेच ते बॅटरचे भांडे कुकरमध्ये ठेवावे. आता कुकरचे झाकण लावून मंद गॅसवर 15 ते 20 मिनिटांत Dhokala होऊ द्यावा. 15 ते 20 मिनिटांनंतर Dhokala झाला की नाही हे चेक करण्यासाठी टूथपिक टाकावी. टूथपिकला काही चिकटले नाही की समजावे आपला Dhokala परफेक्ट झालाय. Dhokala पूर्णपणे थंड झाला की त्याच्या कडा सोडवून तो काढून घेऊ व तो कापून घेऊया. आता फोडणीसाठी 1 टीस्पून तेल, 1 टीस्पून मोहरी, 10-12 कढीपत्ते, 2 मध्ये चिरलेल्या हिरव्या मिरच्या, पाव टीस्पून हिंग, मीठ, पाणी, आवडीनुसार पिठी साखर.
आता ही तयार फोडणी गरम असतानाच ढोकळ्यावर ओतूया. गार्निशिंगसाठी ओले खोबरे, बारीक चिरलेली कोथिंबीर वरून घालूया. ढोकळ्याची चटणी करण्यासाठी कोथिंबीर, अर्धा इंच आले, एक हिरवी मिरची, 1 टेबलस्पून पिठी साखर, चवीनुसार मीठ हे सर्व वाटून घेऊया. नंतर पुन्हा त्यात ढोकळ्याचा चुरा, 1 टीस्पून लिंबाचा रस, गरजेनुसार पाणी ॲड करून पुन्हा ते वाटून घेऊ. अशा प्रकारे आपली ढोकळ्याची चटणी तयार झाली. रेसिपी नक्की ट्राय करून बघा व कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या KSG classy food या YouTube channel like, share, comment and subscribe नक्की करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून व्हिडिओ अपलोड करताच तुम्हाला नोटिफिकेशन येईल. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसह.